श्रीकृष्णाने दिले सर्वांना भगवद्गीतेचे धडे. अश्विनीचं नाव घेतो सत्यनारायणाच्या पुढे.
पूजेला नटण्यासाठी सगळे असतात खूप हौशी. वेदांतरावाचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
चांदी की सायकल, सोने की सीट, देवदासरावांच्या पूजेला चाललो आम्ही दोघे डबल सीट.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, देवदासरावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
झुनझुन जुन्यात बसली मिन्यात, कंचोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ ओटीत, लोंगा मुठीत, गेली पाटलाच्या वाड्यात. पाटील म्हणे नाव सांग पोरी, नाव काय फुकाचं? हळदी कुंकाचं. हळदी कुंकानं भरला घाट, समया लावले 360. प्रदीप बसले पूजेला तर समया लावले 360.
संसार करताना मला करायचा आहे परमार्थ, संसार करताना मला करायचा आहे परमार्थ. प्रवीण रावाचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
म्हणजे जुनं कशाला ना उगाच.
हा, बघ, नवीन घ्या. आमचं झालं गेलं आता जुनं.
मूषकावर बसलेला मोर्या गाऊन आला, मी घेते नाव माझ्या श्रीमंताचं, मंगलमय साजरा झाला.